You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
एमआयडीसी परिसरात टपरीच्या आडोशाला जुगार खेळणाऱ्या इसमांवर कारवाई. 85,350 रुपयांचा मुद्देमाल जप्त. एमआयडीसी पोलिसांची कारवाई. दिनांक 2 मार्च रोजी एमआयडीसी परिसरात एका टपरीच्या आडोशाला काही इसम विनापरवाना पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळवत आहे, अशी माहिती मिळाल्याने एमआयडीसी पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला आणि तिरट खेळणाऱ्या इसमांना जागीच जेरबंद केलंय. त्यामध्ये बाळू चंद्रकांत चितळे, वयवर्ष 42, राहणार सम्राट चौक, एमआयडीसी ahmednagar, बाळासाहेब संपत बोर, वयवर्ष 51, राहणार नवनागापूर, तालुका जिल्हा ahmednagar, कुलदीप बाळू राठोड, वयवर्ष 28, राहणार एमआयडीसी नागापूर, तालुका जिल्हा ahmednagar, रमेश जयराम जंगम, वयवर्ष 42, राहणार बोलेगाव, तालुका जिल्हा ahmednagar यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तर त्यांच्याकडून एकूण 85,300 रुपयांचा मुद्देमाल आणि तिरट खेळण्याची साधने जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक ahmednagar, संपतराव भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी ahmednagar ग्रामीण विभाग ahmednagar यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, प्रभारी अधिकारी MIDC police station, police sub inspector Manoj Mode, police head constable Nandkishor Sangle, police head constable Rajendra Sudrik, police constable Kishor Jadhav, Navnath Dahiphale, Umesh Sherkar आणि गिरवले यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, ATV news, Ahmednagar.